चाकूर तालुक्यातील जानवळ येथे उत्तमराव वाघ यांचे जंगी स्वागत. जनतेने चक्क उत्तमराव वाघ यांच्यावर फुलांचे उधळण केले. यावेळी सर्वत्र अगली बार गरिबांचा आमदार उत्तमराव वाघ आमदार याच घोषणा ऐकायला मिळत होत्या. जानवळ येथील सभेला सामान्य जनतेने प्रचंड प्रतिसाद दिल्याचे चित्र दिसत होते. यावेळी शेकडो कार्यकर्ते उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. उत्तमराव वाघ यांनाच निवडून देणार अशाही प्रत्येक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. चला तर मग पाहूया जानवळ येथील नागरिकांनी काय दिल्या प्रतिक्रिया.
मला त्यांच्या किती अडचणी तयार होऊ द्या, मला तुम्हाला सांगितलं की मला भरपूर त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण हा उत्तमराव वाघ, मी एक आज आज मी एक उत्तमराव वाघ आहे, पण ह्या दोन्ही तालुक्यात तुम्हाला उत्तमराव वाघचे विचार दिसतील आणि ह्या उत्तमराव वाघचे विचार हे जनता ज्वलंत करणार आहे. काय होऊ द्या मला, म्हणजे त्यांनी कितीही त्रास देऊ त्रास देऊ द्या, मी मरण पत्करेन, पण ही मी मा माझ्या गोरगरिबासाठी संघर्ष करत राहणार.
शेवटी यावेळेस उत्तमराव वाघ यांना जुन्या नेत्यांना द्यायचं नाही?
अपेक्षा उत्तमराव वाघ. नाही नाही नाही
अजिबात नाही. काय मत आहे तुमचं?
लय दिवसापासून जुनेच आहेत, ह्या बारीस उत्तमराव वाघ.
नवीनच द्यायचंय का? काय म्हणणं भैया तुझं?
हा, साहेबाला यावेळेस.
साहेबाला द्यायचंय.
नवीन मसाला द्यायचा यावेळेस.
का बरं जुन्या नेत्यांना नाही का द्यायचं?
नाही द्यायचं नाही. उत्तमराव वाघ.
उत्तमराव वाघ. काय म्हणताय त्याच्या?
उत्तमराव वाघ.
उत्तमराव वाघाला द्यायचं. जुन्या नेते दहा व पंधरा वर्ष बघितले तरी आणखी त्यांचा काहीच बदल नाही, तर उत्तम आता नवीनच करून उत्तमराव वाघालाच बहुमताने द्यायचे आम्हाला.
बरं बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
उत्तमराव वाघ साहेब.
वाघ साहेब. वाघ साहेब.
वाघ साहेब.
वाघ साहेबांना काय म्हणताय बाबा, यावेळेस कोणाला द्यायचंय?
वाघ साहेबाला.
का बरं द्यायचंय?
पहिले जुने झाले की नवीन?
जुन्याला नाही द्यायचं? का?
नाही द्यायचं.
कधी आले होते का मतदान झालं?
नाही, नाही.
नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
उत्तमराव साहेब ह्या टायमाला जरूर येणार, शंभर टक्के येणार. त्यामुळे आमचे शाश्वती आहे, पुरे शाश्वती आहे.
जुन्या लोकांना द्यायचं नाही का?
जुन्या शंभर टक्के यायचं, फिरखुदा देणार नाही आम्ही.
काय म्हणणं आहे तुझं भैया?
उत्तमराव वाघ द्यायचे साहेब.
बरोबर आहे. काय म्हणणं त्यांनाच द्यायचं आहे.
वाघला द्यायचं आम्हाला.
तुमचं काय मत आहे?
वाघ साहेबाला द्यायचं.
जुन्या नेत्याला नाही का द्यायचं?
नाही नाही.
तुमचं काय म्हणणं आहे अण्णा?
नाही, वाघ साहेबाला द्यायचे.
हा. काय म्हणणं आहे तुमचं?
वीस वर्ष झाले शेताला रस्ता नाही.
हा.
असं करू साहेब.
जुन्याला नाही का करायचं?
जुन्याला नाही करायचं. सोयाबीन चार हजार.
काय म्हण हा.
नवीन सरकार आणायचं.
जुन्या नेत्यांना द्यायचं नाही?
नाही द्यायचं. परंपरा अम, उत्तमराव वाघ आम्हाला आणायचे.
उत्तमराव वाघ.
बरं बरं, तुमचं काय मत आहे?
हे कसं आहे, हे जुने आता भरपूर कटाळे लोक जुन्याले. हो, आता हे नवीन आलेत, ह्यांना देऊन एक बार बघायचं आम्हाला.
हे म्हणजे यावेळेस यांनाच द्यायचं?
हो, ह्या नाही नाही नाही, कतई नाही द्यायचं.
जुने जुन्याला नाही का? नाही द्यायचं. काय?
आमचं मत आहे जुन्याला द्यायचं नाही निवडून, नवीनला चान्स द्यायचे. जुन्याला पक्क.
जुन्याला हा.
आमचा फायदा काही नाही झाला. हा.
जुने न- नि- निवडून दिल्यापासून आलते का?
नाही नाही, अजिबात नाही.
यावेळेस नवीनला द्यायचं का?
हो, नवीनला द्यायचं.
नवीनला नवीनला द्यायचे.
तुझं म्हणणं काय?
विधानसभा मतदारसंघ, तुम्ही आत्ता जानवळवासियाच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा गेले पाच वर्षे जे जे लोक निवडून गेले त्यांना आणखी तोंड बी दाखवले नाही, त्यांच्या समस्येवर काही निर्णय बी नाही. आता जनते जनता कंटाळलेली आहे की बाबा ह्याच ह्याच लोकाला आमदार करायचं कुठपर्यंत. आता आमच्या गोरगरिबातले लोक आमदार व्हायला पाहिजे, जे की उद्या मी होईन, अनेक नंतर अनेक गरीबातला कोणतर होईल, जे समाजाची जे समाजाची सेवा कराल, जो समाजासाठी संघर्ष कराल आणि जो समाजाचे प्रश्न ज्वलंत विधानसभेत मांडल अशा माणसाच्या पाठीमागे राहायचे आहे. बघा आज शेतकऱ्याची शेतकऱ्याची म्हणजे काय हालापेष्ट आहे. आपण म्हणतो की बाबा आमचा महाराष्ट्र साधू संतांचा देश आणि शेतकऱ्याचा देश, पण आज विकासापासून शेतकरीच वंचित आहे. बऱ्याच गोरगरिबाला जे दलित समाजाचे लोक असतात त्यांना जमिनीचं प्रमाण फार कमी असतंय. मग त्या समाजासाठी आपल्या मतदारसंघामध्ये काही रोजगार आहे का बघा, गोरगरिबासाठी काही रोजगार आहे का बघा, शे शेतकऱ्याचा म्हणजे शासकीय रोजगार, म्हणजे हा विकास होऊ शकत नाही. आता जनतेनं ठरवलं आहे जो आमचा विकास करेल, जो आमच्या समाजाच्या समाजाचे प्रश्न एक लक्षात ठेवून मार्गी लावेल अशा माणसाच्या पाठीमागे राहायचे आहे त्यांना. प्रत्येक गावामध्ये तुम्ही शिवणखेडला माझी सभा बघितली, आज जानवळ जानवळला सभा बघितली, जे की असं भूतो न भविष्यती सभा. जनतेला वाटायला लागलंय की आमच्या गोरगरिबातले आमदार करायचं आमच्या विकासासाठी. बघा आज आपल्या मतदारसंघामध्ये शिकलेल्या पोराला रोजगार नाही, शेतकऱ्याला रोजगार नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आणि ह्या ज्वलंत प्रश्न प्रश्नावर कोणीच बोलायला तयार नाही. तुम्ही आज तुम्ही तुम्हाला माहीत आहे आरक्षणाचे सुद्धा विषय तुम्हाला माहीत आहेत, किती म्हणजे ज्वलंत म्हणजे किती आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. पण एक वर्षापासून बघ बघता तुम्ही इथं सर्व जाती धर्माची जनता असेल, पण एक वर्षापासून तुम्ही बघला लाव आरक्षणावर कोणी ओबीसी आरक्षण राहू द्या, मराठा आरक्षण राहू द्या, कोणतंही राहू द्या, पण या आरक्षणाचा विषय कुणी सोडवला का बघा. म्हणजे फक्त बघायचं आणि त्यांना भेटीगाठी भेटीगाठी द्यायच्या आणि आम्ही तुमचा तुमच्या समस्या मांडतो असे आश्वासन, खोटे आश्वासन द्यायचं. तर जनता ओळखायला लागली आहे की बाबा ह्या खोट्या लाखापासून आता सावध राहायचे आहे म्हणून.
क्रांती दलचा तालुका अध्यक्ष आहे. आतापर्यंत आमच्या इथं तेरा च चौदा तंडे आहेत तालुका चाकूरमध्ये. आतापर्यंत आमच्या तंड्यामध्ये कुठं आमदारचं फंड नाही, खासदारचं फंड नाही, घरकुल योजना नाही, कशाचीच काय नाही. रोडसुद्धा जायला आमच्या लोकाला नाहीत.
यावेळेस यावेळेस नेता बदलायचा आहे का?
बदलायचे आम्हाला. वाघेनं निवडताळीन दो हे असे म्हणून तंड्यामध्ये आम्ही प्रचार करू.
राहतो देवनगर तांडा. आणखीन आम्ही वारंवार अर्ज करून सुद्धा आमच्या वाडी वस्तीसाठी करंटाची ला- सोय नाही. आणखीन गटार वारंवार अर्ज करून सुद्धा गटारी आम्ही बघत नाही. जलजीवन योजनाची टाकी आली, एक दीड वर्ष झाला, आणखीन त्याचं काम रखडलेलं आहे. आणखीन बहुत आणखीन अशी हाल अपेष्टा आहेत. आमच्या पाठीमागं र रस्तासुद्धा नाही. क- फांद्या त्या जाते.
म्हणजे- म्हणजे तुझ्या-
आमदार नवीन आमदार आपण मुंडे साहेब झाले, बनसोडे साहेब झाले, त्यांना मंत्रिपद भेटू शकतात, तरी बी चाकूरमध्ये अहमदपूर मतदारसंघामधून एक बी आमदाराला असं मंत्रिपद भेटू शकत नाही. मग याचा अर्थ की आमदारमध्ये पॉवर नाही, असं काय तर आम्हाला नवीन
मग यावेळेस यावेळेस उत्तमराव वाघ मध्ये पॉवर आहे.
हो, आपण आता या बघा, तुम्ही कॅमेरा फिरू शकता हो. हर समाजाचे लोक आहेत इथे. आम्ही सगळे हो, सर्व धर्म समभाव आहे आणि हा गर गोरगरिबांचा नेता आहे आणि काहीतरी हालचाल होईल, शंभर टक्के आम्ही करू.
सर्व धर्म समभाव आहे. बरं, काय म्हणणं पाहिजे?
निवडून देणार.
निवडून द्यायचं, जुन्याला द्यायचं नाही का?
नाही नाही.
का बरं?
का तर आमच्या इकडे रस्त्याची सोय नाही, शेताला जायला रस्ते नाहीत, आमच्या सगळी अडचणीत आहो आम्ही, त्याच्यामुळं आम्ही नवीनलाच निवडून देणार.
बरं.
बंजारा समाजाचा माणूस आहे.
एकच मिनिट काका.
कधी बी फक्त आम्हाला फक्त फक्त आम्हाला पैसे पैसे दिले आणि मतदान भेटतेत, ह्याच हेतूने आम्हा आमच्याकडून मतदान करून घेतात, आश्वासने येतात, ही करू ती करू. आमच्या तिन्ही तंड्याला अजून एकही घरकुलचं पोच नाही, ना गटारीची व्यवस्था नाही, ना पाणीची व्यवस्था तर नाही, काय नाही. आता एक सरळ आमच्या
तुझ्याकडे तुझ्याकडे स्मशानभूमी पण नाही असं ऐकलं.
स्मशानभूमी तिन्ही तंड्याला सुद्धा नाही, पण आमचे तिन्ही तंड्याचं पूर्ण सहकार्य आम्ही साहेबाला देणार आहे. हमार सारी समाज हम फक्त उत्तमराव वाघेनच हम सपोर्ट करेवाळचा.
ठीक.
तुम्हाला मी सांगितलो की बा आज आपल्या बंजारा समाजामध्ये किती गोरगरीब लोक आहेत, पण हे फक्त स बंजारा समाजाचे मतदान घ्यायचं काम करतात आणि त्यांना फक्त पाच पाच वर्ष त्यांना घरकुल मिळालं का, शौचालय मिळालं का, त्यांचं समाज मंदिर झालं का, स- स्मशानभूमी आहे का, तर या सगळ्या गोष्टीपासून बंजारा समाजसुद्धा वंचित आहे. फक्त ह्यांचं फोडाफोडीचं राजकारण आपण बघितले पाच वर्ष. आणि तुम मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, ही जी आज जानवळची एवढी विराट सभा झाली.